नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. मी शंभर टक्के लोकसभा लढवणार, फडणवीस यांच्या भेटीनंतर विनोद पाटलांचा निर्धार. भुमरेंच्या उमेदवारीवर फेरविचार होईल असा विश्वास. निवडणुकीपूर्वी काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंना मोठा धक्का. ए आर अंतुले यांचे जावई मुस्ताक अंतुले यांचा अजित पवार एन सी पीमध्ये प्रवेश. पाच वर्षांपूर्वी केलेल्या चुकीसाठी माफी मागतो, लोकांनी माझ्या शब्दावर त्यांना खासदार केले, शरद पवारांचा नवनीत राणांवर निशाणा. लय फडफड करत होता, स्वतःलाच मोठा समजत होता, बर्फात जाऊन झोपला का काय, मनोज जरांगे पाटील यांचा छगन भुजबळांवर निशाणा. मुद्दाच नसल्याने विरोधक दाखवतात संविधान बदलण्याची भीती. नवनीत राणा यांच्या प्रचारानिमित्त सांस्कृतिक भवनात बहुजन मेळावा. उद्धव ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. आदित्य ठाकरेंची उपस्थिती. संभाजीनगरमध्ये चौरंगी लढत होण्याची शक्यता. आचारसंहिता भंग केल्याचा ठपका. धाराशिव लोकसभेतील उमेदवार ओमरा ओमराजे निंबाळकरांसह अर्चना पाटलांना निवडणूक आयोगाची नोटीस. राज ठाकरे यांना मोठा दिलासा. कथित प्रक्षोभक भाषण आणि चिथावणी देण्याबाबत कोणताही पुरावा नसल्याचा न्यायालयाचा निर्णय. आणि सांगली लोकसभेत तीन पाटील आमने सामने, अपक्ष उमेदवार विशाल पाटलांना लिफाफा चिन्ह. मतविभाजनाचा महाविकास आघाडीला फटका बसण्याची शक्यता. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड लोकसभा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार व इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार बजरंग सोनवणे यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. तत्पूर्वी त्यांनी सकाळी त्यांच्या मातोश्री व अर्धांगिनी यांनी औक्षण केल्यानंतर ते आपल्या आईवडिलांचे आशीर्वाद घेऊन पवनसूत या निवासस्थानातून बाहेर पडले. त्यांनी केज शहरातील महादेव मंदिर, स्वामी समर्थ मठ, दर्ग्याचे दर्शन घेऊन कुंभेफळ येथील श्री सिद्धिविनायक मंदिर व दर्ग्याचे दर्शन घेतले. केज शहरातील विविध धार्मिक स्थळांचे दर्शन घेतल्यानंतर सोनवणे यांनी बीड येथील हजरत शहनशाहवली दर्गा या ठिकाणी जाऊन चादर चढवली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्री फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केले. तसेच यावेळी स्वर्गीय विनायकराव मेटे यांच्या समाधीस्थळावर जाऊन समाधीचे दर्शनही घेतले. देशात शिवशाहू फुले आंबेडकर यांचे विचार आणि संविधान वाचवण्यासाठी प्रचंड प्रमाणात लाट आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या बत्तीस ते पस्तीस जागा निवडून येण्याचा ठाम विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी बीड येथे बजरंग सोनवणे यांचा उमेदवारी अर्ज भरल्यानंतर कार्यकर्त्यांशी संवाद साधताना व्यक्त केला. यावेळी बजरंग सोनवणे यांच्यासोबत खासदार रजनीताई पाटील, शिवसेनेचे किशोर पोद्दार, आमदार संदीप क्षीरसागर, माजी आमदार सुनील धांडे, सिराज देशमुख, सय्यद सलीम, बदामराव पंडित, उषाताई दराडे, दरेकर नाना, काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष परमेश्वर सातपुते, आदित्य पाटील, अजिंक्य चांदणे यांच्यासह आघाडीच्या इतर पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. बीड लोकसभा महायुतीच्या अधिकृत उमेदवार पंकजा मुंडे या दिनांक चोवीस एप्रिल रोजी आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्या अनुषंगाने पंकजाताईंनी सोशल मीडियावर आवाहन केले आहे की उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर दुपारी तीन वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करणार आहेत. यावेळी रॅली काढण्यात येणार आहे. रॅली जरी साधेपणाने असली तरी गर्दी मोठी होईल. तरी यावेळी आपल्या विरोधी उमेदवाराच्या विरोधात कोणीही घोषणाबाजी करू नये, कोणाचाही अपमान करू नये. रॅली माने कॉम्प्लेक्स येथे पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी सभा होणार आहे. माने कॉम्प्लेक्सचे मैदान सभेसाठी कमी पडेल असा दावाही पंकजाताई मुंडे यांनी यावेळी केला. गुन्हा दाखल न करण्याच्या मागणीवरून तलवाडा पोलीस ठाणे येथील हवालदार बांगर व पोलीस कॉन्स्टेबल अमोल सोनवणे या दोघांसह एक खाजगी इसम एसीबीच्या जाळ्यात सापडले आहेत. या प्रकरणी रात्री तलवाडा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच दोन कर्मचारी यांना पंधरा हजार रुपये लाच मागितले असल्याचे निष्पन्न झाले आहे. तर पोलीस कॉन्स्टेबल अमोल सोनवणे यांचा सहभाग या गुन्ह्यात तपासात समोर आला असून गेवराई शहरातील ताकडगाव रोडवरून त्याला आज दिनांक बावीस एप्रिल रोजी एसीबीच्या पथकाने ताब्यात घेतले. तक्रारदार आणि त्यांचा भाऊ यांच्या दिनांक पंधरा एप्रिल रोजी झालेल्या भांडणातून गुन्हा न दाखल करण्यासाठी तलवाडा पोलीस ठाणे येथे कार्यरत असणारे पोलीस हवालदार हरिभाऊ बांगर यांनी खाजगी इसम यांच्यामार्फत पंधरा हजार रुपयांची लाचेची मागणी केली. यावरून एम I मंदिर परिसरात खाजगी इसम याला रंगेहात पकडले. तसेच या गुन्ह्यात तलवाडा पोलीस ठाण्याचा आणखी एक कर्मचारी अमोल सोनवणे यांचा देखील सहभाग असल्याची माहिती एसीबी कर्मचारी यांनी दिली. त्याला आज गेवराई शहरातील ताकडगाव येथील आपल्या राहत्या घरून ताब्यात घेण्यात आले आहे. सदरच्या कारवाईने पोलीस दलात मोठी खळबळ उडाली आहे. सदरची कारवाई ही संदीप आटोळे पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर, मुकुंद आघाव अप्पर पोलीस अधीक्षक संभाजीनगर यांच्या मार्गदर्शनाखाली शंकर शिंदे उपअधीक्षक बीड, पोलीस निरीक्षक शेख युनुस, श्रीराम गिराम, अमोल खरसाडे, अंबादास पुरी, अविनाश गवळी, भरत गारदे, हनुमान गोरे, सुरेश सांगळे, संतोष राठोड, स्नेहलकुमार कोरडे सर्व लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बीड यांनी केले आहे. झुंजार नेता लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई.
अंबाजोगाई शहरालगत असलेल्या शेपवाडीत शनिवार दिनांक वीस एप्रिल रोजी रात्री चोरट्याने लग्नघरी कोणी नसल्याची संधी साधत रोख रक्कम आणि सोने असा एकूण पन्नास लाखापेक्षा अधिक किमतीचा ऐवज लंपास केला. शेपवाडी येथील विष्णुपंत शेप यांच्या घरातील लग्न सोहळा दोन दिवसांवर आलेला असून यासाठी त्यांनी रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने घरामध्ये आणून ठेवली होती. शनिवारी सायंकाळी घरातील सर्व सदस्य दुसऱ्या एका लग्न समारंभासाठी गेले होते. त्यामुळे घरात कोणीच नसल्याची संधी साधून चोरटे घरात घुसले आणि तेहतीस लाख रुपये रोख व पंचवीस तोळे सोन्याचे दागिने असा एकूण पन्नास लाखापेक्षाही अधिक रकमेचा ऐवज लंपास केला. शेप कुटुंबीय लग्नाहून परतल्यानंतर त्यांना घरी चोरी झाल्याचे लक्षात आले. घटनेची माहिती मिळताच अंबाजोगाई शहर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला. श्वान पथक आणि ठसेतज्ञ पथकाला पाचारण केले. बुलेटच्या ठोक्याचा आवाज वाढविण्याची बीड शहरात जणू काही सध्या स्पर्धाच लागलेली आहे असे चित्र दिसून येत आहे. शहरातील अनेक भागात बुलेटच्या सायलेन्सरमधून फटाके वाजवल्यासारखा आवाज काढत बीड शहरातील नागरिकांच्या कानठळ्या बसतील एवढ्या मोठ्या आवाजात बुलेट गाडी चालविले जाते. दिवसेंदिवस असे प्रकार वाढत चालले असून आता याबाबत तक्रारी वाढल्याने या तक्रारीची दखल घेत पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे एक पथकच नेमले आहे. या पथकाने पहिल्याच दिवशी काल दहा बुलेटवर दंडात्मक कारवाई करून फटाक्याचे आवाज काढणारे सायलेन्सर जप्त केले. या कारवाईचे बीड शहरवासियांमधून स्वागत केले जात आहे. तर ही मोहीम बीड शहरात नियमितपणे सुरू राहणार असल्याचे शिवाजीनगर पोलिसांनी सांगितले. भगवान विद्या प्रसारक मंडळ बीड संचलित भगवान विद्यालयाचा विद्यार्थी चिरंजीव शंतनू रामदास घोडके हा राजर्षी शाहू ज्युनियर महाविद्यालय प्रवेशाच्या स्क्रीनिंग टेस्टमध्ये तीनशे पंचवीस गुण घेऊन बीड जिल्ह्यात सर्वप्रथम आला. तसेच एम्स बॅच व संत तुकाराम महाविद्यालयाच्या प्रवेशासाठी शाळेच्या तेरा विद्यार्थ्यांची निवड झाली. चिरंजीव सानप हेमंत, कंठाळे कृष्णा, गंगणे तुषार, ठोसर शशांक, सोले चैतन्य, हंगे यशराज, मुळे हर्षवर्धन, पुरी शिवम, आगे अपूर्वा तसेच बन सानिका, मयुरी पुरी हे विद्यार्थी सुद्धा प्रवेशासाठी पात्र ठरले आहेत. तसेच M Prakash education society Pune प्रवेशासाठी विराट खिल्लारे व आघाव वैभव या दोघांची तर संजय घोडावत कोल्हापूरसाठी आहेर अमर, अभंग प्रणव यांची निवड झाली आहे. कुमारी पिंगळे आर्या शिवाजी या विद्यार्थिनीची संत तुकाराम महाविद्यालयाच्या प्रवेशासाठी निवड झाली आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अध्यक्ष श्री गोगो मिसाळ, उपाध्यक्ष श्री प्रकाशराव सुसकर, सचिव श्री डॉक्टर अनिलकुमार सानप, डॉक्टर वृषालीताई सानप, श्री अण्णासाहेब जायभाये, सत्यसेन मिसाळ, मुख्याध्यापक अशोकराव मिसाळ, श्रीमती संध्याताई सानप मॅडम, श्री अंकुशराव आघाव तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांनी अभिनंदन करून पुढील शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडीसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.